पीक विमा संदर्भात आमदार हरीश पिंपळे यांच्याकडे अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. त्याच अनुषंगाने 6 जानेवारी रोजी येथील विश्रामगृहात एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी संबंधित कृषी विभाग व विमा कंपनीचे अधिकारी व प्रतिनिधी या बैठकीत उपस्थित होते. या दरम्यान विमा कंपनीच्या अधिकारी प्रतिनिधींनी उडवाउडवीचे उत्तर दिल्याने शेतकऱ्यांच्या मागण्या लक्षात घेता आमदार हरीश पिंपळे यांनी विमा कंपनीच्या अधिकारी व प्रतिनिधींना विश्रामगृहातील एका खोलीत डांबून ठेवले. आमदार हरीश पिंपळे यांच्याकडे पीक विमाविषयी भारतीय किसान संघ विदर्भ प्रांतातर्फे शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याची दखल घेत मूर्तिजापूर विश्रामगृहात तातडीची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीला जिल्हा कृषी अधीक्षक, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, भारतीय किसान संघचे प्रतिनिधी आणि कुरुम तसेच मूर्तिजापूर तालुक्यातील जवळपास 500च्या वर शेतकरी उपस्थित होते. यावेळी विमा कंपनीचे अधिकारी आणि कृषी विभागाला चांगलेच धारेवर धरले. विमा कंपनीने समस्त शेतकरी बांधवांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा करावे असे निर्देश पिंपळे यांनी दिले. परंतु आम्ही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केल्याची खोटी माहिती दिल्याने संतप्त झालेले आमदार हरीश पिंपळे यांनी थेट या पीक विमा कंपनीच्या 6 अधिकारी व प्रतिनिधींना विश्रामगृहातील एका खोलीत कुलूप बंद केले. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमाचे पैसे जमा होत नाही तोपर्यंत हे अधिकारी कुलूप बंद राहतील अशी भूमिका आमदार पिंपळे यांनी घेतली. तर या आंदोलनाचे नेतृत्व भारतीय किसान संघाचे विदर्भ प्रांताध्यक्ष राहुल पुरुषोत्तम राठी आणि शेतकरी प्रतिनिधी आनंद देवीदास बांगड जनमंच मूर्तिजापूर यांनी केले. विमा कंपनी जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याचे पैसे टाकत नाही तोपर्यंत या अधिकाऱ्यांना डांबून ठेवणार. शेतकऱ्यांप्रती सहानुभूती नसलेल्या विमा कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचा निर्णय पालकमंत्री यांच्या बैठकीत झाला आहे. आतापर्यंत या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकल्याची खोटी व दिशाभूल करणारी माहिती पुरवली. प्रतिनिधी श्याम वाळसकर, मूर्तिजापूर, सत्यलढा.
सर, ते 500 लोग अभी चेक करेंगे, मैं आपको वही बता रहा हूँ.
अरे चेक सर, अगस्त महीने की बात है ना वो.
तो सर सुनिए ना, मेरी बात तो सुनिए. मैं आपको वही बताने की कोशिश कर रहा हूँ कि 6 दिसंबर को पेमेंट गया है. अगर आप बोल रहे हो 500 लोगों को पेमेंट नहीं गया, तो मैं पूरा की पूरा पेमेंट आपके सामने ही पोर्टल पे चेक करता हूँ और आपको स्टेटस वही बता रहा हूँ.
दाखव. थांब रे, ए थांबा, दाखव.
और चने का
थांब रे, थांब थांब, पाहू दे. एकेकाचा जास्त दाखवा.
नहीं,
ए, आता बिलकुल चुप राहा तुम्ही, पहिले पेमेंट पाहू द्या ते, थांबा.
तुमच्या पोर्टलवर दिसते ना, आमच्या पोर्टलवर पण झिरो दिसते. पोर्टल
काय दाखवायच्यात मग झिरो काय दाखवणार सांगा आता.
बोलतो ना दरवेळा.
यहाँ क्या बता रहा?
बोलतो बोलतो.
दाखव.
पेट बता रहा है।
14,101 ना?
एक नहीं आया और ये
म्हणजे पोर्टलवर आहे ना 4,000 14,000?
हाँ सर.
दिले कसं म्हणून राहिला रे?
ऐका ना.
हा?
शकील भाई, जो है वो सही बोलो ना.
पोर्टलवर पेमेंट किती बाकी आहे ना त्याची यादी सर पाठवतो. नंतर दिल्लीला फॉलोअप घेतो.
नहीं, तुम जो बोलने पे क्या हो रहा है, तुम बोलते दिया और वो नहीं दिया, वो बोलने में गलत हो रहा है ना.
दिल्लीला फॉलोअप घेतो.
तुम जो है कि सही बोलो ना सर, पूछ रहे ना अंदर से, तुम बोलो ना कि भाई पेमेंट यहाँ हुआ है, तुम्हारे को नहीं पहुंचा, तुम बोले पहुंचे. गलत बात.
यांच्या पोर्टलवर आहे, यांना पोर्टलवर
नाव टाका. हे यांले ब्लॅकलिस्ट केल्याशिवाय पर्याय नाही साहेब, तुम्हाला सांगतो. हा, मला ब्लॅकलिस्टची हे द्या कॉपी, मी आता पाठपुरावा करतो. हे कंपनी पाहिजे नाही, हे दलिंदर आहे काय एसयू आहे. बोला ना, चालू आहे ना स्पीकर चांगला आहे. इथं तहसीलदार ताई आहे.
सर, आपण ऑलरेडी सर प्रस्ताव पाठवलेला आहे सर आपल्या सहीचा सर.
पैसे किती 2 मिनिटात खात्यात टाकतं काय?
सर, आज मी कंपनीशी ते
नाही नाही, आज नाही, तुला कोंडून राहिलं इथं. तू त्याला बोल, पैसे आल्याशिवाय तुम्हाला सुटका करणार नाही. चाव्या मी घेऊन चाललो कोंडून. मालकाला फोन, त्याला नेत्याला फोन लाव. चल लाव तो दरवाजा लाव रे, तरी बाहेर वा सगळे जण, सगळे बाहेर वा. पाय कुलूप लाव. तो एक ताला वहाँ लगा दे, बाहर से एक ताला यहाँ लगा दे. क्या ये जब तक पैसे आते नहीं इनको खोलना नहीं. खा पियाचं या खिडकीतून द्या यांले. अरे मूर्ख बनून राहील तेव्हाचे.
सर, याला हरभऱ्याला काय करतो पहिले विचार.
जमणार यार, तू हरभरा नको लावू म्हणतात.
नाही सर.
हा, चल पैसे सांग लवकर, केव्हा टाकून राहिला, किती मिनिटात टाकून राहिला.
ते हरभऱ्याचे पैसे टाकले नाही.
थांब ना आता, हरभरा जाऊ दे, हे तर येऊ दे पहिले.
6,000 शेतकरी आहे त्याच्यात.
काय लवकर बोल आता. याचा पैसे पाहिजे नाही तुम्हाला, कोंडून राहिलं पैसेपर्यंत तुम्हाला जाऊ देत नाही.
हो, तुम्ही बोला भाऊ त्याच्या.
तो बोलीन त्यासोबत. राहुल, 500 लोगों का नाम है क्या?
झाल्यावर म्हणतो गोडकपूर.
हा त्या.
ज्यांनी अर्ज केले होते असे 543 शेतकरी आहे. त्या शेतकऱ्यांचा यांनी सर्वे केला नाही. त्या संदर्भात कलेक्टर ऑफिसला 2 वेळा मिटिंग झाल्या, एक वेळा आपल्या रेस्ट हाऊसला झाली, एक वेळा पालकमंत्री आणि कृषी मंत्र्याच्या दालनात मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं होतं यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी की हे 543 शेतकऱ्यांना 1 to 1 भेटून निगोशिएशन करून आम्ही यांना नुकसान भरपाई देतो. आणि आताही मिटिंग घेतली असता त्यांनी मीटिंग घेतली असता त्यांनी सांगितलं की आम्ही 543 शेतकऱ्याला पैसे टाकलेले आहेत, पण पोर्टलवर पैसे दिसून राहिले, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले नाही. ते लोकप्रतिनिधी दिशाभूल करून राहिले, अधिकाऱ्यांची दिशाभूल करून राहिले आणि कास्तकारांना मूर्ख बनवून राहिले. हे काही घरून पैसे देऊन नाही राहिले. केंद्र आणि राज्याने आपला पैसा हप्ता दिलेला आहे, त्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना हे नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. पण हे नुसतं कागदी घोडे नाचून मूर्ख बनवण्याचं काम करताय, म्हणून आज यांना बंदिस्त केलं आहे. जिथपर्यंत या माझ्या मतदारसंघातले कुरुम मंडळाचे 543 शेतकऱ्यांचे 2023चे सोयाबीनचे पैसे भेटत नाही तिथपर्यंत हे लोक बंदिस्त राहणार आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय.
आज रेस्ट हाऊसला मूर्तिजापूरला एक मीटिंग लावली होती आमदारांच्या नेतृत्वात. काय संदर्भ होता, काय काय मीटिंगमध्ये काय चर्चा झाली,
पीक विम्याच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी आमदार साहेबांना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय आमदार साहेब हरीशभाऊ पिंपळे यांनी आज रेस्ट हाऊसला मिटिंग लावली होती. जिल्हा कृषी अधीक्षक शंकर किरवे साहेब आणि तहसीलदार मॅडम व तालुका कृषी अधिकारी गोरे साहेब आणि भारतीय किसान संघाच्या पदाधिकारी हजर होते. त्यांच्यासोबत कुरुम मंडळ मूर्तिजापूर तालुक्यातील व कुरुम मंडळातील बहुसंख्य शेतकरी आले होते. त्यांच्या पीक विमा 2023 खरीप व रब्बी हंगामातील मिळाला नाही.
नेमकी काय चर्चा झाली या आजच्या मीटिंगमध्ये?
तर सर, शेतकऱ्यांना 23चा पीक विमा का मिळाला नाही, खरीप हंगामचा वैयक्तिक तक्रार शेतकऱ्यांना, त्याबद्दल भाऊंनी आज अग्रेसर भूमिका घेत पीक विमा कंपन्यांना धारेवर धरले व पीक विमा प्रतिनिधींना आज भाऊंनी कोंडले. जिथपर्यंत शेतकऱ्यांना पैसे देणार नाही तिथपर्यंत त्यांना भाऊ जाऊ देणार नाही. भाऊंनी पोलीस स्टेशनलाही फोन लावून पोलिसांना बोलावले आहे. पाचारण करून त्यांना इथं
चर्चा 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 अंती काय निष्पन्न झालं, काय सोल्युशन निघालं?
चर्चाअंती कंपनीने ब्लॅकलिस्ट करण्यात यावं असं निष्पन्न झालं आणि ठरावही तयार करून पाठवावा आयुक्ताकडे आणि भाऊ त्याला पाठपुरावा करून कंपनीला ब्लॅकलिस्ट करतील आणि कंपनीवर कारवाई करण्यासाठी कंपनीने आज पैसे शेतकऱ्यांना द्यावे त्वरित, अन्यथा नाही दिल्यास भाऊनी त्यांना घरी जाऊ देणार नाही इथून, अशी भूमिका ठामपणे घेतली व त्यांना 2 कुलूप लावून कोंडून दिलेले आहे. 4 अधिकारी ते आतमध्ये कोंडले गेले आहे आणि आम्ही इथं उभे आहोत, त्यांना घरी जाऊ देणार नाही जिथपर्यंत पैसे मिळणार नाही.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.